नमस्कार मित्रांनो, सर्व माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आता एकोणतीस सप्टेंबरपासून मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून डी बी टीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक आज मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. मग एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजन संदर्भात आढावा घेण्यात आला, त्या तेव्हा त्यांनी ही तारीख डिक्लेअर केली आहे. तर मित्रांनो, आता एकोणतीस सप्टेंबरपासून डी बी टीच्या मार्फत माझी लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहे, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले आहेत, त्यांना या महिन्यात या वेळेस दीड हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, म्हणजे तीन महिने जुलै, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहे, म्हणजे चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात डी बी टी मार्फत जमा होणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी आणि आनंदाची बातमी आहे. आपल्या महिला मंडळींपर्यंत, लाडक्या बहिणींपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.